सर्वांना तर बघा शुभरात्री. दिवस मावळला आहे पूर्ण. वाजलेत आता स साडेसहाला दहा मिनटं कमी आहेत. तर अगरबत्ती देवा सगळं लावून झाले तुळशीला वगैरे. तर चला आता म्हणलं स्वयंपाकाची तयारी. आज आहे गुरुवार, तर त्यांचा उपवास असतोय, तर स्वयंपाक बनवायचा आहे. तर आज काहीतरी म्हणजे काल तर वेगळंच होतं नवीन वर्षाचं विशेष. कालचा काय व्हिडिओ बनवता आला नाही, वेळ झाला भरपूर, आमची मीटिंग वगैरे होती त्याच्यामुळं बघा नवीन वर्षाचं पण सुट्टी नव्हती आम्हाला. आणि श्राव बसले इकडं अभ्यासाला बघा, शंभू गेला तासाला. रोजचंच रुटीन आहे. तुमचं झालं का नाही चहा वगैरे? तर इकडं बघा श्राव बसले अभ्यासाला. यायला तर पाक तिला पाच साडेपाच वाजते. आलं का थोडंफार खायचं, चहा वगैरे काय असेल ते घ्यायचं आणि नंतर मग निवांत अभ्यासाला लागायचं बघा. आता भात करायचा आहे आणि भाकरी करायच्या का चपाती, आत्यांना काय दोन्ही पण चालतं. तर उपवासाला त्यांना म्हणजे मेन म्हणजे भाकरीच आवडते जास्त. तर बघूया आता कसं काय होते. चपात्या सकाळच्या अजून किती आहेत काय त्याच्यावरनं. तर वरण असं म्हणजे वरण आणि भात तर लावायचं आहे आणि मग पुढचं बघू मग काहीतरी, कारण त्यांना तिखट एकतर सहन होत नाही आणि उपवास आहे त्यामुळं मग अजून पोटाचं काय म्हणते पोट नाही भरणार तिखट असल्यावर, पाणी म्हणजे जास्त तिखटच लागू देत नाही त्यांना. त्यामुळं बघा स्वयंपाक आता करायचा आहे. तुमचा झाला का नाही स्वयंपाकाची तयारी? साडेसहा वाजले त्यामुळं अंधार तर लगेच पडतोय, वाटतंय की सात साडेसात वाजल्यासारखं. अजून आत्ता दिवस मावळा गेलाय त्यामुळे लगेच अंधार पडतोय. टायमिंग दुपारी दिवस सकाळपासून बघा दिवसच म्हणजे पुरत नाही कामाला. त्यामुळे व्हिडिओ घेणं हे आमचं सर्वे वगैरे सगळं सोबत आहे, मीटिंग आल्या सगळं येते, त्यामुळे बघा व्हिडिओज बनवता येत नाही. आणि तर शंभूची परीक्षा आहे आणि क्लास पण त्याचं तर कंटिन्यूच आहे, तर तासाला जाते गावात पण. आणि परीक्षा आज कालचा मराठीचा होता आणि आज हिंदीचा झाला. लिहिले म्हणते बऱ्यापैकी सांगते तरी दोन पुरवण्या लावल्या, तीन पुरवण्या लावल्या. तर आता काय माहितीच राहून वय हां कसं काय भैयाचा अभ्यास
काय माहिती.
केला असेल का व्यवस्थित, लिहिला असेल का?
लिहिलं असेल.
है ना, म्हणते पुरवणे लावले त्या दोन तीन पुरवणे लावले म्हणलं बघा. आणि काल काल म्हणला मी काल तीन पुरवण्या लावल्या ना, आज बहुतेक चार लावले असतील, म्हणजे असं त्याच्या मनाचं सांगते बहुतेक, म्हणजे त्यांनाच लावले तरी बी म्हणजे अंदाज नीट सांगू ना मला वाटत नाही, पण मला आश्चर्य वाटलं, बरं झालं म्हणलं. तर पुरवण्या किती पेजेस असतात श्रावण? चार पाच म्हणला, चार का पाच का सहा काहीतरी असं म्हणला, त्याच्या एवढे पानं असतात. तर चांगलं मग बऱ्यापैकी लिहिले म्हणलं बाबा हुशार झाला गडी. नाहीतर बघा त्याला अभ्यास म्हणल्यावर लय असं ही वाटते जड जड आल्यासारखं किंवा असं लादल्यासारखं कुणीतरी अभ्यास म्हणल्यावर. तर लागले त्याला जरा चांगली गोडी अभ्यासाची, तर चांगली गोष्ट आहे. कारण आपण किती पण जबरदस्ती करण्यापेक्षा स्वतःच्या मनाने तयारी करणं किती म्हणजे वेगळंच असते ना. आपल्या स्वतःची तयारी पाहिजे, दुसऱ्याने किती पण जबरदस्ती करून चालत नाही. तर चला मग आता श्राव बसले. मच्छर तर ह्यावेळेस इतके येतात बघा, तर लगेच अंधार पडलाय, बाहेरची लाईट लावून घेतले आणि तो उजेड वाटतो नाही तर अंधारच पडला होता.
तर बघा आमचं मनी प्लांट हे असं मी उघं ठेवलंय, छान वाटते देवाऱ्या म्हणून. तर ह्याला बघा असं हे फुटलंय, तर काय म्हणते तर मुळ्या फुटलेत खालती. आणि ह्यातले का नाही मी पानं होती ना अजून दोन तीन काढली आणि दुसऱ्या ह्याच्यात टाकलेत बरं का. आता हे पाणी चेंज करायचं आहे मला, पण आता परत करीन. तर इकडं ह्या बॉटलमध्ये शंभूनं काम करून ठेवलं. शंभूच्या शाळेत शिक्षकांनी का शिपायांनी बॉटलच फोडली एवढी चांगली बघा. तर ही बॉटल फोडली तर मी ह्यात ही घालून टाकली दोन तीन पानं, त्यात लईच झाली म्हणून. तर ही बघा कसं वाटतंय. ह्याला पण ना एक एक प्रत्येक पानाला एक पान फुटले आणि मुळ्या तर आहेतच, पण ह्याला पानं पण फुटले तर म्हणजे असं पानाचं हे आले, बारीक पानं आलेत. तर छान असं छान वाटते, पण जरा लय मोठं झाले, पण मुळ्यासाठी छान वाटते ही की लांब असं खालीपर्यंत मुळ्या जाते म्हणून. तर बघायचं वरती हॉलमध्ये ठेवायचं नेऊन असं आहे. तरी पण मी इथं खिडकीवर ठेवले, ही कुठेच दुसरीकडे बसत नाही, जड वस्तू असते त्यामुळं. तर भांडी घासले तर दुपारी जेवणाची तर लावायची आहेत, चहाचे वगैरे पडले तरच अजून दूध तापवायचं आहे, सकाळचं आहे. मम्मीनं तर बघा कढी आणली होती सकाळी, आलती ह्याची आपली दह्याची कढी केली, ताक केलं तर ताकाचं परत कढी, त्याच्यात भजी वगैरे बन टाकून पकोडे आपण म्हणजे त्याचे काय काय प्रत्येकाच्या ह्याच्यात वेगळे वेगळी नाव असतात. तर आम्ही कढी भजी, भजी कढी असं काहीतरी <laughs> असतंय म्हणतो आम्ही. आणि आवडते सगळ्यांना, श्रावणात तर जास्त त्यातलं भजी भजी फक्त खातेत बघा तिने पोरं. तर आणली होती मग आम्ही खाल्ली दुपारी सगळ्यांनी, पोरांसाठी ठेवलेले. शंभू तर काय जेवलाच नाही आणि तसाच गेला तासाला चहा घेतला फक्त. श्रावू जेवण केलं, आजीला दुपारी शाबू केलं तर ते शाबू होता त्याच्यामुळं शाबू खाल्ला. आणि फक्त एक चपाती आणि भाजी, शंभूनं काहीच नाही खाल्लं. तर चला मग स्वयंपाक बनवूया, तुमचा पण चालू असेल स्वयंपाक. तर बघूया. काल व्हिडिओज नवीन वर्षाचं बघा आता म्हणजे काल नाही बनवणं झालं मला व्हिडिओ की शुभेच्छा देणं वगैरे असं व्हिडिओ काढावं म्हणलं होतं. तर आता आज दोन तारीख आहे, तर आज काय सगळ्यांना हॅपी न्यू इयर. म्हणजे एक दिवस लेट झाले पण मला व्हिडिओज बनवायला वेळ नाही भेटला बघा. खरं मला लई इच्छा होती की बनवायचा. सर्वे होता आणि A F A A F सीचा का नाही सर्वे चालू आहे, ए सी एफचा म्हणजेच क्षयरोग कुष्ठरोग हा सर्वे आहे. तर त्याच्यामुळं आम्हाला प्रत्येक रोज एक चाळीस घरं करायला लागतात आणि त्यातून पेशंट खोकला सर्दीची काढून त्यांचं एक्सरे काढण्यासाठी पाठवायचं, ॲम्ब्युलन्स गाडी बोलवायची पी एस सीची, आणि पेशंटची पूर्ण गाडीत बसेपर्यंत त्यांची काळजी किंवा त्यांची जबाबदारी आपण घेतलंच पाहिजे. त्यामुळं पूर्ण म्हणजे आपल्याला गरज असल्यासारखं पेशंटची आपण इतकी काळजी घेतो ना, पण त्यांना घरातून बाहेर काढून पूर्ण म्हणजे दवाखान्यापर्यंत नेईपर्यंत, त्यांचा केस पेपर काढेपर्यंत, त्यांना गाडीत बसवेपर्यंत म्हणजे आपल्याला जास्त ही होते की ती येतात का नाही पेशंट, येतात का नाही, म्हणजे काम करणं पण असं हे आहे बघा. त्यामुळं तर भरपूर पेशंट झालती आमच्या दोघी तिघींची, चौघी तिघींची तरी जास्त झालती, पंचवीस एक पेशंट टोटल होती. तर चांगला रिस्पॉन्स आला, तपासणी पण चांगल्या प्रकारे झाली, तर त्यांना ट्रीटमेंट पण चांगली आहे आणि त्यात म्हणजे पॉझिटिव्ह पण आले तर चांगली गोष्ट आहे की निदान तरी झालं आणि त्यांना म्हणजे योग्य ती ट्रीटमेंट पण चालू होईल ना, त्याच्यामुळं चांगली गोष्ट झाली. सरांनी ते अभिमन अभिनंदन केलं आमचं आणि चांगली म्हणजे रिस्पॉन्स चांगला आहे, तुम्ही चांगलं काम केलं म्हणून. मेन म्हणजे आमचे C H O sir, madam सगळ्यांनी म्हणजे हे केलं. आणि तर आमच्या सर्वेसाठी सर्वेला थोडं कुठंतरी आम्हाला पण काम केल्याचं हे वाटलं की मनाला कुठंतरी सुखद धक्का असं की केलं तर निर्फळच केल्यासारखं, करून न केल्यासारखं, करणं आपण केलं नाही केलं म्हणतात, कारण नाही निघाले पेशंट तर तर निघाली पेशंट चांगलं म्हणजे हे आलं, आपण एक चांगली सेवा दिली त्या रुग्णांना पण आता चांगली सेवा मिळेल, म्हणजे गोळ्यांचा वगैरे काय ट्रीटमेंट कोर्स काय असेल ती, तर त्यामुळं मग बरं वाटलं. त्यामुळं काल दिवस त्यातच गेला बघा. परत गाडी आली दुपारी, परत जे काय निघाले पॉझिटिव्ह त्यांना म्हणजे सांगणं व्यवस्थित ते असं तसं लय पुढचं असतंय बघा, त्यामुळं का नाही त्यातच वेळ गेला. परत संध्याकाळी नवीन वर्ष म्हणून स्वयंपाकाची तयारी वगैरे करणं, वेगळं काहीतरी असं गोडाचा पदार्थ वगैरे करावं असं तसं. तर रात्री पनीरची भाजी आणि तांदळाची खीर ही सगळं केलं होतं. परत म्हणलं मम्मीला पण देऊ, तू नको स्वयंपाक करू, मग म्हणलं मी तुझ्या वाटणीचा करते आणि डब्बा पाठवते. तर सगळं केलं होतं पण व्हिडिओज तेवढा काढणं झालं नाही, तर व्हिडिओ नाही काढला. आणि मग आता म्हणलं आज तरी काढावं. आज पण बघा सकाळी सकाळी अकोल्याला बोलवलं, काल पण अकोल्याला बोलवलं होतं. रोज आम्हाला म्हणजे आमची पी एस सी अकोला, त्यामुळे आम्हाला जायला लागते. आणि मग तिकडंच म्हणजे दिवस जातोय, कंटाळा येऊन जातोय. असं नाही की फक्त घरचंच काम असं तर व्हिडिओज व्हिडिओ बनवायला वेळ भेटला असता, त्यामुळं. आणि घरचे पण भट्टीची कामं, माझ्या आत्या आहे त्यामुळं आत्यांचा भरपूर सपोर्ट आहे, भरपूर कामाला मदत पण होते, जास्त मला म्हणजे हे करतात कामासाठी. आणि त्या तर नणंदबाईकडे गेला ना मला लई असं करमत पण नाही. आणि असं नाही की कामासाठीच मग मी त्यांचा वापर करते असं पण नाही, म्हणजे त्यांनाच बसू वाटत नाही, नको राहू द्या म्हणलं, मला लगेच पटपट कामं उरकतात, पण त्या म्हणतात नाही मला तर बसून काय करणार आहे मी, म्हणजे कसं हालचाल करणं महत्त्वाचे, मग करतेत, नाही करू दिल्यावर राग येते, त्यामुळं मग जास्त मी हे करत नाही, काय करतायत तर करा, जे आहे ते आपण करतोयच. तर मग असं झालं. तर म्हणून आज तर व्हिडिओ बनवा, थोडंसं बोलावं असं म्हणलं. आणि व्हिडिओ तर सगळे बघतात आणि चांगला सपोर्ट म मला मिळायला लागला आता व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या यूट्यूब फॅमिलीचा, तर माझ्या फ्रेंडचा सगळ्यांचा.
ताईंचा. तर लाईक फक्त करत जावा व्हिडिओ ब म्हणजे व्हिडिओ बघितल्यावर तुम्ही फक्त व्हिडिओज बघू नका, लाईक पण करा. असं म्हणजे मी सांगते तुम्हाला की फक्त एक काय काय जण थोडेच व्ह्यू लाईक असतात, व्ह्यूज भरपूर असतात पण लाईक थोडेच असतात. जेवढे व्ह्यूज आहेत तेवढेच लाईक जर भेटले तर म्हणजे कसं तुमचीच म्हणजे ही आहे ना. आता मी काय असं का काही एक वेगळा ही बघून करत नाही व्हिडिओ, फक्त आपलं तेवढंच एन्जॉय किंवा असं वेगळं काहीतरी म्हणून करते की पैसेच कमवायसाठी असं नाही करत मी. तेवढंच म्हणजे आपल्याला वेगळं काय ती इच्छा आहे करायची किंवा असं आवड आहे म्हणून करते मी. तर त्याचा काहीच विषय नाही पैशासाठी करायचं असं तसं. पण लाईक करणं जरा आपला पण म्हणजे हे होतं ना, मनाला पण जरा बरं वाटतं लाईक केल्यावर, लाईक वाढल्यावर आपल्या व्हिडिओला वाटतंय मग आपला व्हिडिओ आवडत नाही तर असं. त्यामुळं लाईक करत जावा. चला स्वयंपाक करते आणि मी माझे मेन स्वयंपाक करत करत ही करणार होते, दाखवणार होते, पण आता वेळ झाला नाही. बोलण्या बोलण्यात किती बोलून बोलत बसली, किती वाढलं बघा बोलणं. तर भरपूर व्हिडिओ मोठा झाला आहे. चला तर मग बाय सर्वांना, गुड नाईट आणि शुभ संध्याकाळ <laughs> मराठीत. आणि सगळ्यांनी जेवण करा मस्त. चला मग बाय.